शेतकऱ्यांच्या पिकांचे अतोनात नुकसान झाले असताना पीक विमा कंपन्या क्षुल्लक नुकसान भरपाई देतात. तुमचा एकही माणूस अकोल्यात फिरकू देणार नाही. याबाबत विमा कंपनीच्या अधिकाऱ्याला आमदार नितीन देशमुख यांनी चांगलेच धारेवर धरले आहे. शेतकऱ्यांच्या पिकांचे अतोनात नुकसान झाले असून विमा कंपनीकडून शेतकऱ्यांना पीक विमा देण्यासाठी टाळाटाळ होत आहे. विमा कंपनी शेतकऱ्यांची थट्टा करत असून विमा कंपनी कोणाच्या दबावाखाली काम करत आहे याचा खुलासा होणे गरजेचे आहे. शेतकऱ्यांना पीक विमा आठ दिवसांत न मिळाल्यास शिवसेनेच्या वतीने आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी आमदार नितीन देशमुख यांनी दिला आहे. ते पीक विम्यासंदर्भात आयोजित पीक विमा अधिकाऱ्यांचा आढावा बैठकीत बोलत होते. यावेळी आढावा बैठकीला जिल्हा कृषी अधीक्षक किरवे, विमा कंपनीचे अधिकारी भालेराव, शिवसेना उपजिल्हा प्रमुख योगेश्वर शिवसेना उपजिल्हा प्रमुख योगेश्वर वानखडे, तालुका प्रमुख ज्ञानेश्वर म्हैसने, प्रदीप बनारसे यांच्यासह गोपाल रोकडे, ज्ञानेश्वर माळी, महेश चव्हाण, सागर कोडोने, सागर कडोने यांच्यासह असंख्य शेतकरी बांधव उपस्थित होते.
मेरे को सब हमारे मतदार संघ के पंचनामे होना, लाओ सब लाओ। मेरे को सत्तर रुपए नुकसान होएगा, सत्तर रुपए का किसान का, किसान का सत्तर रुपए का नुकसान दे रहे तुम, लूट रहे तुम। पूरा मेरे मतदार संघ का जो पंचनामे है सब लेके आओ। अभी कब लेके आते तुम? नहीं तो तुम्हारे आदमी अकोले में नहीं बचेंगे, इतना ख्याल में रखना, यहाँ नहीं रुकेंगे वो. सपोर्ट मतलब किसान के जान ले रहे क्या तुम? अरे सत्तर रुपए, सत्तर रुपए, पचास रुपए, दो सौ रुपए ईमा डाल रहे क्या तुम किसान को? पूछो ना, पूछो ना कितना ये तुम्हारे आदमी को पूछो कितना डाला है, ये पूछो.
दाखवा ना ते कुठे आहेत ते? तुमचं स्क्रीनशॉट दाखवा बरं ते.
बोला ना हो तुम्ही, सांगा ना किती किती विमा टाकला तर.
तो सांगा ना.
आता तुम्ही स्क्रीनशॉट दाखवलं ना तुम्हाला ते
तुमचं दाखवा ते. नाम बोलो, अकाउंट नंबर भी बोलो ना.
सत्तर रुपए के मैसेज देखे ना आपने, देख बोलो ना.
प्रतिनिधी Amol Jamode, N T V news Marathi, Balapur, Akola.